कोकणातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक ला, फॉलो आणि सबस्क्राईब करा दोडामार्ग तालुक्यातील मोरले गावात मंगळवारी रानटी हत्तीच्या हल्ल्यात लक्ष्मण यशवंत गवस या शेतकऱ्याचा जागीच मृत्यू झाला या घटनेनंतर ठाकरे शिवसेनेचे माजी आमदार वैभव नाईक यांनी मोरले येथे गवस कुटुंबियाची भेट घेऊन सांत्वन केले यावेळी वैभव नाईक यांनी हत्ती प्रश्नावरती जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेऊन पावसाळ्यापूर्वी हत्ती पकड मोहीम राबवावी अशी मागणी करण्यात येणार असल्याचे स्पष्ट केले आहे जिल्ह्यामध्ये दुर्दैवाने मृत्युमुखी पडलेले शेतकरी लक्ष्मण यशवंत गवस यांच्या कुटुंबियांची विचारपूस आमचे जिल्हापूर बाबूराव धुरी संजय गवस आणि सर्व पदाधिकाऱ्यांसोबत या ठिकाणी केली के तर गेले दहा वर्ष या भागामध्ये सातत्याने धुमाबू घालत आहेत आणि या संदर्भात शासन अशप दुर्लक्ष करत आहे यावेळी सुद्धा अनेक अपघात घडलेत शेतकऱ्यांचं हातून नुकसान झालं आणि शेतकऱ्यांमध्ये भयभीत वातावरण आहे कालसुद्धा दुर्दैवाने पहिला शेतकरी मृत्यूमुखी पडला याआधी कुडाळ तालुक्यामध्ये सुद्धा जवळजवळ नऊ शेतकरी मृत्युमुखी पडले होते आणि त्यामुळे शेतकऱ्यांची इतर शेतकरी मृत्युमुखी पडण्याची शासन वाट बघणार आहे काय आणि त्यामुळे ही पकडबहीम करताना फक्त एकाच शेतकऱ्या एकाच हत्ती जे करणार आहेत म्हणजे हा कुठला तरी अनुभोदी कारभार या सरकारचा आणि प्रशासनाचा सुरू आहे आम्ही शिवसेनेचं सर्व शिष्टमंडळ दोन दिवसामध्ये जिल्हाधिकाऱ्यांना भेटणार आहोत आणि या सगळ्याच हत्तीची पकडमोही घेतली पाहिजे आता येणाऱ्या महिन्याभरामध्ये या ठिकाणी पावसाचा हंगाम सुरू होईल आणि पावसाच्या हंगामाच्या आत तरी ही पकडमोहिम सुरू केली तर ती यशस्वी होईल आणि शेतकऱ्यांचं सध्याचं उत्पन्न साधन असलेल्या काजू हंगामामध्ये आज शेतकऱ्यांना जाण्यास भीतीदायक वातावरण निर्माण झालं आहे आणि त्यामुळे ह्या सगळ्या पट्ट्यामध्ये जो शेतकरी प्रवण क्षेत्र आहे त्यामध्ये शेतकऱ्यांना काजूचे पैसे तरी दिले पाहिजेत की त्यांना आता गोळा करत आहे किंवा आज कर्मचारी आपण बघितलं असाल वन कर्मचारी आणि काल जी फोर्स लावली तेच फोर्स हत्तीच्या मोहिमेला लावली असते किंवा हत्ती आता गावात पेटवण्यासाठी लावली असेल ती यशस्वी ठरली असती परंतु काल या लोकांवर दबाव आणण्यासाठी ज्या प्रमाणे फोर्स वापरली तसंच आता या या वीस गावामध्ये फॉरेस्ट विभागाने आता आपले कर्मचारी ठेवले पाहिजेत आणि सध्याचा आता काजूचा हंगाम जर त्यांना काजू गोळा न करता आले तर त्यांना त्याचं अनुदान दिलं पाहिजे अशा प्रमुख मागण्या आम्ही करणार आहोत खरं तर सत्ताधारी वेगळ्या घोषणेमध्ये हे आहेत आज दुर्दैवाने ते शेतकरी मृत्यूमुखी पडले उद्धवजी मुख्यमंत्री असताना दहा लाखाची पंचवीस लाख रुपये त्या घोषणा त्या पंचवीस लाख रुपये सुद्धा येणारे दहा लाख मे उर्वरित सुद्धा येणाऱ्या दोन चार दिवसामध्ये लवकरात लवकर मिळाले पाहिजेत आणि पैशापेक्षा किंवा आता यापुढच्या काळामध्ये ही मृत्यू जी तांडव आहे तो इथेच थांबला पाहिजे आणि त्याची सर्वस्वी जबाबदारी जिल्हा प्रशासनाची आणि सत्ताधाऱ्यांची असेल आणि ती जबाबदारी नाही घेतली तर आम्ही निश्चितपणे मोठं आंदोलन या ठिकाणी जिल्ह्यात भरू